नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी जे ब्लाऊज स्टिच केलं होतं त्याला फिटिंग करायची राहिली होती आणि दुसरं ब्लाऊज आहे नवरीचं ते कटिंग केलं होतं. तर आरी वर्कचे ब्लाऊज आहेत त्याला जास्त वेळ लागतो शिवायला, तर कटिंग केलं होतं मी आणि पूर्ण कटिंग नव्हतं केलं, फक्त अस्तर कटिंग केलं होतं. तर आता तुम्हाला दाखवते मी, अर्ध स्टिचिंग करून झाले आणि जे फिटिंग करायचं राहिलं होतं आरी वर्क ब्लाऊज ते पण फिटिंग केलंय. घरातले सगळे काम आवरलेत. तर आता वाजले तर 12 आणि ब्लाऊज 5 वाजेपर्यंत झाले पाहिजे. तर अजून एक ब्लाऊज स्टिचिंग करायचं राहिले. आता जे आरी वर्कचं ब्लाऊज आहे ते अर्ध स्टिचिंग केलंय आणि आधीचं आरी वर्कचं ब्लाऊज आहे म्हणजे नवरीच्या आईचं, तर ते फिटिंग केलंय पूर्ण. त्याला फक्त नॉट लावायचं राहिले आणि हुक लुक करायचं राहिले. तर म्हणलं दोन्हीला सोबतच नॉट लावून घेईन आणि दोघीला तुरपाई हुक वगैरे सोबतच करीन, कारण हे सेमच कलर आहे. तर असं नको वाटायला तुम्हाला की एकच ब्लाऊज 10 वेळा दाखवते, त्याच्यासाठी व्हिडिओ बनवते. तर मैत्रिणींनो चला आता मी पुढचा कॅमेरा लावते आणि दाखवते. अगोदर असं पण दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हा ब्लाऊज आहे, हा नवरीच्या आईचा ब्लाऊज आहे. तर हा झालाय पूर्ण स्टिचिंग करून. त्याला हे बघा असं अडकतोय कपड्याला कपडा, तर ते आधी मी काढून घेते, कारण शिवताना ना खूप प्रॉब्लेम येते. तर खूप म्हणजे खूप आपल्या हाताला जरी बोचकला कपडा तरी पण अटकून बसतोय, असं झालंय याचं. तर हे बघा, हा आहे नवरीच्या आईचा ब्लाऊज आणि खूप सुंदर झालाय. आता तुम्हाला बघा एकदम आता उजेडामध्ये कलर सुंदर दिसत असेल, बघा खूप सुंदर झालाय आणि पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे. तुम्हाला पुढचा कॅमेरा लावून दाखवते. दुसरा ब्लाऊज रेडी म्हणजे चालू आहे तो दाखवते, नाही तर तुम्हाला असं वाटेल एकच ब्लाऊज 10 वेळा दाखवते ताई, पण दोन्ही ब्लाऊज मध्ये डिझाईन मध्ये फरक आहे आणि कलर मध्ये डिझाईन मध्ये पण फरक आहे, थोडासा फरक आहे, फिरता कलर आहे. तर चला पुढचा कॅमेरा दाखवते, व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही ना काही माहिती सांगत असते तुम्हाला. तर हे बघा, याला कसे माहिती का, एखादा धागा जरी अटकला तरी हा पटकन लगेच खेचला जातोय कपडा. तर आता इथं तुम्हाला कलर जरा वेगळा दिसत असेल व्हिडिओमध्ये. हे बघा, आता हा फिटिंग करताना हे बघा ह्या बाजूला पूर्ण टिकल्या आणि वर्क आलं होतं, तर हे मला काढायला लागलं आणि ह्या बाजूला आलं नाही, कारण दोन्हीकडनं पण मी जॉईंट दिला होता बाहीला. तर हे बघा ह्या बाजूला पण बघा मुंड्यामध्ये सेम आलं पाहिजे, म्हणजे प्रॉब्लेम येत नाही. तर इथं फिटिंग करताना काही त्रास नाही झाला, फक्त ह्या बाजूला थोडे टिकले आले होते तर हे काढायला लागलं ह्या बाजूचं, आणि ह्या बाजूला थोडं प्लेन आले. आणि मेन होतं ते इथं हाताला कव्हर करताना आणि बॅक साईडला कव्हर करताना. आणि हे बघा पुढच्या बाजूला मी इथं टाचण्या लावून ठेवल्या. आता हा 4 टक्स ब्लाऊज आहे. तर हे बघा ही उजव्या साईडला एम्ब्रॉयडरी आली पुढच्या बाजूला. तर खूप सुंदर झालंय ब्लाऊज शिवून.
आणि पफ पण सुंदर आलाय बघा. म्हणजे किती मोठ्या साईजचा ब्लाऊज असला तरी काही प्रॉब्लेम येत नाही. जर जसं मी सांगितलं तशाच टिप्स जर वापरल्या आणि शोल्डरमध्ये जसं मी तुम्हाला सांगते नेहमी की शोल्डर पाहिजे तेवढं तुम्ही ठेवू शकता स्टिचिंग मध्ये, आणि जेवढं तुमचं स्टिचिंग मध्ये जाणार आहे किंवा तुमचं शिलाईमध्ये जाणार आहे तेवढं एक्स्ट्रा घ्यायचंय. शोल्डर आवडीप्रमाणे ठेवू शकता. तर इथं बघा मी जेवढं वर्क केलेलं होतं तेवढं शोल्डर ठेवलंय आणि ह्या बाजूला पण सेम घ्यायचंय. इकडे जेवढं घेतलंय तेवढंच ह्या बाजूला पण घ्यायचंय. आणि गळा बघा खूप सुंदर असा गोलगरीत गळा आलेला आहे. हे बघा, आता मला इथे व्यवस्थित एका हाताने दाखवता येत नाही तुम्हाला, आणि आता बॅक साईड दाखवते. तर हे बघा बॅक साईडला पण बघा खूप सुंदर झालाय ब्लाऊज. याला फक्त नॉट लावायचं राहिले आता. आणि हा दुसरा ब्लाऊज आहे, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक आहे बघा. याचा कपडा आहे तो प्लेन आहे आणि जो नवरीचा ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये अशी डिझाईन आहे, तर हा फरक आहे आणि वर्क मध्ये पण फरक आहे. तर हे बघा मी इथं बाही तयार करून ठेवली, दोन्ही बाही तयार केल्या आता. हे बघा अगोदर सगळं प्रॉपर मी तयार करून ठेवले, म्हणजे ब्लाऊज स्टिचिंगला जास्त वेळ जात नाही. तर हे बघा हे मेन अगोदर जॉईंट वगैरे देणं, अस्तरला जॉईंट, बाहीला जॉईंट, तर हेच भरपूर वेळ जातं. तर हे बघा ह्या वर्क मध्ये आणि ह्या वर्क मध्ये फरक आहे. याच्यामध्ये कलर हा असा आहे आणि हा आहे मोती गोल्डन कलर आहे आणि याच्यामध्ये गोल्डन आणि मोती कलर आणि हा एक कलर मोरपंखी मिक्स कलर आहे. तर ही झाल्या बाही स्टिचिंग करून ठेवल्या. आता दाखवते तुम्हाला पुढचा भाग. तर हे बघा आता इथं तुम्हाला एकदम ओरिजिनल कलर दिसतोय, कारण कलर फिरताय, तिथे एकदम फिकट वाटत होता. आता इथं बघा इथे जास्त उजेड असल्यामुळं तर हा उजव्या साईडला वर्क केलेला आहे, पुढच्या बाजूला गळ्याला येईल. आणि याच्यामध्ये मी कप टाकले, तर हे बघा कप टाकलेत, कप टाकून शिवलाय हा ब्लाऊज, तर खूप सुंदर झालाय. आता मला हे शोल्डर आहेत ते जॉईन करून घ्यायचेत. हे बघा मागचा पुढच्या भागाला अशी पलटी मारून घ्यायची, ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती अस्तर ठेवायचं, नंतर इथं शिलाई मारून घ्यायची, नंतर त्याला छोटे छोटे कट मारायचे, नंतर दाब शिलाई मारायची अस्तरला आणि आतमध्ये फोल्ड करायचे. तर बघा फिनिशिंग खूप सुंदर आली. तसंच ह्या साईडला पण करून घेतलंय. हे बघा तर कप टाकून बघा फिनिशिंग सकट सुंदर ब्लाऊज झालाय. आता ही झाली पुढची बाजू आणि ही झाली मागची बाजू. याला पट्टी वगैरे लावून घेतली मी. हे बघा याला पण तसंच फोल्ड केलंय.
तर याची डिझाईन वेगळी आहे, बघू शकता तुम्ही. आणि दुसरा जो शिवलेला ब्लाऊज आहे नवरीच्या आईचा, त्याची ब्लाऊजची डिझाईन वेगळी आहे. नवरीच्या आईच्या ब्लाऊजची डिझाईन वेगळी आहे आणि नवरीच्या ब्लाऊजची डिझाईन वेगळी आहे. हा आहे नवरीचा आणि तो दाखवला आहे तो आहे नवरीच्या आईचा. तर याच्यामध्ये कप टाकलेत आणि हा 28 साईजचा ब्लाऊज आहे. तर आता हा मला स्टिचिंग करून घ्यायचा आहे आणि हा एक ब्लाऊज आहे तो अजून स्टिच करायचा राहिलाय. तर आता काम वगैरे आवरलेत सगळं, म्हणजे मुलांनी बघा साफसफाई केली घरामध्ये, लादी वगैरे पुसली आहे. नितीननी भरपूर मदत केली त्यांनी. हे बघा एवढे भांडे घासून ठेवलेत आणि पूर्ण सगळं स्वच्छ केलंय. हे बघा एवढे सगळे भांडे घासलेत त्याने आणि सगळं स्वच्छ केलंय. लादी वगैरे पण पुसून घेतली आणि निखिलने कपडे टाकलेत सुकायला. तर हे बघा, आणि आता नितीन मोबाईल बघतोय. आताच मोबाईल घेतलाय हातामध्ये, नाही तर तुम्ही म्हणता निखिल कधी बघावा मोबाईल मध्येच असतो. तर आताच त्यांनी मी मोबाईल घेतलाय हातात, कारण आता काम आवरलंय सगळं. आणि नितीननी पण मोबाईल घेतलाय. तर आता भूक लागली असेल है ना नितीन? तर जेवायचंय. तर भाजी बनवायची राहिली आहे, तर भाजी बनवते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते ब्लाऊज स्टिचिंग केल्यानंतर. तर मैत्रिणींनो, आता हे ब्लाऊज आहे ते मी रेडी केल्याच्या नंतरच तुम्हाला दाखवणार आहे. आणि ज्या ताई आहेत आपल्याकडे येतात क्लासला त्या पण येतील आता. तर त्या यायच्या पहिले मी मुलांना भाजी बनवून देते, म्हणजे त्या आल्यानंतर मग मला पण ब्लाऊज शिवता येईल आणि त्यांना पण त्यांचं काम करता येईल. म्हणजे त्यांचं शिकून पण होतं आणि त्यांच्यासोबत त्या मला बोलतात तुमचं काम पण करा, माझ्याजवळ बसून नका राहू, कारण त्यांना दिसतंय की माझ्याकडे किती लोड आहे कामाचा आणि माझ्याकडं किती काम आहे आणि मला अजिबात वेळ मिळत नाही. पण त्यांनी रिक्वेस्ट केली म्हणून मी क्लास घ्यायला सुरुवात केली. तर त्या पण खूप छान आहेत स्वभावाने, समजून घेतात. त्या म्हणतात ताई तुम्ही मला शिकवता शिकवता तुम्ही तुमचं काम पण करा. तर त्यांच्या समोरच मी ब्लाऊज कटिंग करते, स्टिचिंग करते. असं नाही की तुम्हाला व्हिडिओमध्ये वेगळं दाखवते आणि मग क्लास लावल्यानंतर वेगळं दाखवते किंवा क्लासवाले आले त्यांना वेगळं शिकवते आणि ब्लाऊज कटिंग करताना दाखवते तुम्हाला वेगळं आणि मग माझ्याकडे पॅटर्न वेगळे आहेत का, असं काही नाही. जे आहे ते रिअल मध्ये आहे. त्या ताई पण सांगतील तुम्हाला आणि एक दिवस त्यांचा पण व्हिडिओ बनवू, त्या सांगतील माझ्याबद्दल काय काय नाही ते. कारण ज्या वेळेस मला भेटायला येतात घरी रिअल बघतात त्यावेळेसच खरं वाटतं, कारण असं व्हिडिओमध्ये बघून कोणालाच खरं वाटत नाही, कोणी विश्वास ठेवत नाही. काही जणांना जे पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, पण ज्या नवीन ताई असतील त्यांना नाही वाटणार खरं. कारण पाठीमागं पण एक असा म्हणजे कमेंट आली होती की ताई तुम्ही एवढे ब्लाऊज कसं शिवता, कसं ऍडजस्ट करता, शक्यच नाही, मग डेली रुटीन दाखवा. तर दाखवायला काही प्रॉब्लेम नाही, पण मला काम एवढं असतं की वेळ मिळत नाही. कारण मग रुटीन काढायचं बसलं तर माझं काम राहून जातं. डेली रुटीन दाखवायला काहीच प्रॉब्लेम नाही, तरी पण शक्य होईल तसं मी तुम्हाला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणारच आहे. तर चला हे ब्लाऊज कसे वाटले ते पण सांगा. आणि जसं मी तुम्हाला अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये पण बोलले की तुम्ही अशा भरलेल्या ब्लाऊजांची, आरी वर्क ब्लाऊजांची शिलाई किती घेता ते मला सांगा कमेंट करून. व्हिडिओ कुठून कुठून बघतात ते पण सांगा. नंतर मी किती शिलाई घेते ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नंतर सांगन तुम्हाला. तर चला मैत्रिणींनो, भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.